नमस्कार मंडळी, चलो नागपूर चलो नागपूर सरसगट कर्जमाफीसाठी चला आता एकदा नागपूरसाठी. मित्रांनो, दिलेले जी काही आश्वासनं आहे स्थानिक सरकारचे, हे मागणी पूर्ण करून घेण्यासाठी आपल्याला नागपूरला जावंच लागतंय. आपल्या मागण्या तरी काय आहेत? ह्या मागण्या नाही, त्यांनी दिलेले आश्वासनसुद्धा आहेत. कर्जमाफीचा जो काही लढा होता, कर्जमाफीसाठी जे काही आपल्याला आश्वासित केलं होतं त्याच मागण्या आपल्या आहेत. तर थोडक्यामध्ये त्या मागण्या सांगतो आणि सविस्तरसुद्धा यावरती बोलतोय. तर पहिली मागणी आहे एम एस पी वीस टक्के अनुदान आम्हाला मिळालंच पाहिजे एम एस पीमध्ये. नमो आणि पी एम किसानचे जे काही बारा हजाराचे हप्ते आहेत ते पंधरा हजार रुपयांनी मिळालेच पाहिजे, ज्यामध्ये तुम्ही आम्हाला त्या पद्धतीचं आश्वासन देखील दिलं होतं. ठीक आहे. त्यानंतर खतावरती जी एस टी जी आहे ही माफ करू असं बोललेलं होतं. ज्या दरामध्ये खत आम्हाला मागील वर्षी आमच्या पिकांचा रेट आणि खतांचा रेट होता तो आता कितीतरी पट वाढला आहे. त्याचं चोख उत्तर विचारण्यासाठी आणि तुम्ही जे म्हटले होते जी एस टी माफ करू, त्यासाठी आम्हाला हे आश्वासन तुमचं पूर्ण करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना जाहीरनाम्यात दिलेली जी काही उत्तरे आहेत, शेतकऱ्यांना जाहीरनाम्यामध्ये जे काही तुम्ही ओढू ओढू बोललेले आहेत त्या सगळ्या गोष्टींचा आम्हाला उत्तर त्या सभेमध्ये द्यायचं आहे. यासाठी आपल्याला एकी करावी लागणार आहे. शेतकरी देशोधडीला देखील लागलाय असे बरेचसे मुद्दे आहेत. शेतकरी देशोधडीला लागला आणि सरकारचे बत्तीस हजार कोटींचं पॅकेज गेलं कुठं हे विचारायला नागपूरला जायचं आहे. तर अशा अनेक गोष्टींचा समावेश ह्या नागपूरच्या सभेमध्ये केलेला आहे. आणि जी काही शेतकऱ्यांची सोयाबीन असेल, कापूस खरेदी केंद्र असतील, हे सुद्धा अजून छोट्या शेतकऱ्यांसाठी खुले नाही आहेत. त्यानंतर या सगळ्या गोष्टींना फायर ब्रिगेड, ज्यांना आपण आपना भिडू आणि बच्चू कडू म्हणतोय, यांच्या पुढाकारात हे सगळं होतंय. नाही आहे, काही जण याच्यावरती शंका पण घेत आहेत, पण एक तुम्हाला ठासून सांगतोय की जो माणूस सत्तेत असताना सुद्धा तोच आवाज राहायचा, तीच पद्धत होती चुकलं की ठोकल्याची, ती पद्धत पडल्यानंतर सुद्धा आहे. ठीक आहे. त्यामुळे बच्चू भाऊ कडूंना, माननीय श्री आमदार बच्चू भाऊ कडूंना साथ मात्र आपल्याला द्यायची आहे, कारण की आ जिंकल्यानंतरही आवाज तोच आणि पडल्यानंतरही आवाज तोच. त्यामुळे शेतकऱ्यांचा केव कैवारी एकमेव आपले माननीय श्री बच्चू भाऊ कडू आहेत. त्यानंतर अनेक मुद्दे आहे, जसं की आपले दिव्यांग आहेत, त्यानंतर मेंढपाळ आहेत, अशा अनेक मुद्द्यावरती त्या दिवशीला आपल्याला हात घालायचा आहे. आणि याचा पत्ता देखील तुम्हाला मी संपूर्ण सांगतोय. नागपूरसाठी आपल्याला अठ्ठावीस तारखेला ऑक्टोबर महिना पंचवीस तारीख म्हणजे अवघ्या तीन दिवसाचा कालावधी बाकी आहे. त्यानंतर ह्याचा पत्ता पूर्ण आहे कापूस संशोधन केंद्राच्या बाजूलाच जे काही मैदान आहे, परसोडी वर्धा रोड, जामठा नागपूर, ठीक आहे, हा त्याचा पत्ता आहे. पत्ता पुन्हा लक्षात घ्या, मी स्क्रीनवरही देतोय. तर अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी आहे. शेतकऱ्यांचा आवाज कोणीतरी उठवत आहे आणि तो वारंवार उठवत आहे, त्याला आपण आतापर्यंत जरी साथ दिली नसेल, आता मात्र त्याच संख्येने साथ द्यायची आहे. लाखोच्या संख्येने तिथे आपल्याला हजर राहायचं आहे. त्यामुळे अठ्ठावीस तार तारखेला अठ्ठावीस ऑक्टोबरला नक्कीच आपल्याला सगळ्यांना लाखो करोडोच्या संख्येने तिथे हजर व्हायचं आहे. ठीक आहे मंडळी, आपल्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.